ओम साईराम मैत्रिणींनो, Jayshree fashion hub मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तुमचे जे आतापर्यंतच्या व्हिडिओमध्ये ज्या कमेंट आलेल्या आहेत त्याचेच उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओमधून देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर बघा की बऱ्याचदा कसं होतं की एखादा व्हिडिओ आपण बघतो त्यावेळेला आपल्याला कसं मेजरमेंट घेतलेलं आहे किंवा काय घेतलेलं आहे, कसं घेतलेलं आहे हे आपल्याला कळत नाही. तर तुमच्या बऱ्याच मैत्रिणींच्या रिक्वेस्ट होत्या की ताई मेजरमेंट पुन्हा एकदा दाखवा कशा पद्धतीने घ्यायचे, तर त्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तो सुद्धा जरूर बघा की ज्यामुळे तुम्हाला त्याच्यामध्ये मी मेजरमेंट कशा पद्धतीने घेतलेले आहेत हे अगदी डिटेलमध्ये दिलेलं आहे. तर तो व्हिडिओ मिस करू नका, पुन्हा व्यवस्थित बघा, ज्यामध्ये तुमच्या या सगळ्या डाऊट्स असतील जे काही तर ते तुमचे डाऊट्स तिथे क्लिअर होणार आहेत. ओके, यानंतर आता दुसरा एक ताईंचा प्रश्न होता की मागे टक्स घ्यायचा की नाही. तर बघा ही जी मेथड आपण शिकत आहोत याच्यामध्ये बॅक साईडला आपल्याला कोणताही टक्स घ्यायचा नाहीये. टक्स तुम्हाला घ्यायचा असेल घेऊ शकता तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही, पण टक्स का घ्यायचा असतो हे पहिला मुळात आपल्याला त्यामध्ये कळलं पाहिजे. तर टक्स आपण तेव्हाच घेतो जेव्हा त्या ठिकाणी कुठे वरच्या बाजूला उभार असेल आणि खाली अंतर कमी असेल, त्यावेळेला आपल्याला तिथे टक्स घ्यावा लागतो. पण जर तुम्ही बॅक पार्टचं बघितला तर बॅक पार्टला कुठे उभार आहे का? नाही ना, बॅकचा पार्ट आपला असा स्ट्रेटमध्ये येतो. फ्रंटला आपल्याला टक्स का घ्यावा लागतो? कारण फ्रंटला आपल्याला इथे छातीचा उभार असतो त्याच्यामुळे, आणि इथे मात्र खाली आपल्याला कंबर घेरावरती अंतर कमी असतं, त्याच्यामुळे इथे आपल्याला प्रॉपर बसावं, कुठे इथे असा दाबल्यासारखा भाग तयार होऊ नये किंवा blouse घातल्यानंतर तिथे दाबल्यासारखं किंवा असं बंद बंद वाटू नये, याच्यासाठी आपल्याला तिथे टक्स घेणं गरजेचं आहे. पण बॅक साईडला तसा काही पोर्शन आहे का की ज्यासाठी आपल्याला तिथे टक्स घ्यावा लागेल? हां, केव्हा घ्यावा लागेल? जेव्हा हेवी साईज असते आणि अशा वेळेला त्यांची कंबर कमी असते पण बॅक साईडला सुद्धा बऱ्यापैकी म्हणजे जाडपणा असतो, तर अशा कस्टमरच्या वेळेला तुम्हाला बॅक्सला म्हणजे बॅकला टक्स घेऊ शकता. नाही घेतला तरीसुद्धा blouse प्रॉपर येतोच, कारण टक्सची गरज ही फक्त फ्रंट भागामध्येच घ्यायची असते, जे गरज असते त्यामुळे तिथेच घ्यावा लागतो, बॅकला आपल्याला टक्स घ्यायची गरज नाही. तर दुसऱ्या एका ताईंचा प्रश्न होता की डीप गळा कितीपासून समजावा? तर बघा डीप गळ्याचं मेजरमेंट हे मी तुम्हाला जे चार्ट दिलेले आहेत बघा त्याच्यामध्ये तुम्ही बघितलात तर तुम्हाला लक्षात येईल की आपण तिथे गळ्याचं मेजरमेंट साडेपाचपासून पुढे घेतलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ काय की ज्या जेव्हा आपला गळा साडेपाचच्या पुढं असेल त्यावेळेला तो आपला गळा डीप समजायचा आहे, आणि जर तुमचा गळा पाच इंच आहे तोपर्यंत तुम्हाला तो गळा बंद गळ्यामध्ये मोजायचा आहे. ओके, मग तुमचा तो बॅकचा असू शकतो किंवा फ्रंटचा असू शकतो, दोनही मेजरमेंटमध्ये तुम्हाला हेच बघायचं आहे की तुमचा गळा पाच इंचच्या आत आहे की पाच इंचच्या खाली आहे. तर तो पाच इंचच्या खाली असेल तर तो डीप समजावा, म्हणजे पाचच्या खाली जे पण गळे येणार आहेत पाच ते जी ब्लाऊजची उंची आहे तिथंपर्यंतचे, तर ते सगळे डीपमध्ये येणार आहेत, आणि पाचच्या वरचे असतील ते बंद गळ्यामध्ये येणार. ओके, यानंतरचा एक ताईने प्रश्न विचारला होता तो आपण बघूया की कोर्स झाला आहे पण शोल्डर जमत नाही. तर बघा, यासाठी मी तुम्हाला एक सजेशन जरूर देऊ शकते. तुम्हाला जे मी हे शोल्डर मायनस चार्ट दिलेले आहेत ते तुम्ही पहिल्यांदा व्यवस्थित रेफर करा, त्याची एक एक प्रिंट काढून तुमच्याकडे ठेवा. मी म्हणजे मी केलेले चार्ट आहेत ते जरूर तुम्ही फॉलो करा की त्याच्यामध्ये मी बऱ्यापैकी हे केलेलं आहे, म्हणजे मेजरमेंट कुठून आता साडेपाच ते साडेसहा हे मेजरमेंट घेतलेलं आहे आणि पुढे पण साडेसहा ते साडेसात किंवा साडेआठ असं आहे, पण ते न घेता मी साडेपाच ते सहा पॉईंट चारपर्यंतच तो रखाना घेतलेला आहे की ज्यामुळे तुमचं कन्फ्युजन होणार नाही की साडेसहाचा गळा आल्यानंतर तुम्ही या पॉईंटमध्ये बघायचं की या लाईनमध्ये बघायचं, कारण साडेसहा तुमचं या चार्टमध्ये पण असणार आहे इकडच्या ब्लॉकमध्ये आणि जिथे सुरू होतोय तिथे पण असणार आहे. तर तिथे कन्फ्युजन होऊ नये या उद्देशाने मी तुम्हाला तिथे चार्टमध्ये जे मराठीमध्ये मी माझे तयार केलेले आहेत ते चार्ट तुम्हाला दिलेले आहेत, तर ते चार्ट जरूर फॉलो करा की ज्यामुळे तुमचं कन्फ्युजन कमी होईल आणि तुम्हाला कमीत कमी प्रॉब्लेम्स पडू म्हणजे येऊ शकतील. तेही चार्ट प्रॉपरच आहेत, पण ते चार्ट बघणं आणि ह्या चार्टमध्ये थोडासाच डिफरन्स आहे, कारण तो मला वाटला की तसं केलं तर आपल्याला बऱ्यापैकी म्हणजे कन्फ्युजन कमी करू शकतो आपण, म्हणजे पुढच्या व्यक्तीला कन्फ्युजन कमीत कमी कसं करता येईल याचा माझा मुळात उद्देश असतो. तर बघा, हे तुमचं कन्फ्युजन कमी होईल त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगते की जे मी मराठीमध्ये चार्ट बनवलेले आहेत ते जरूर रेफर करा, त्यांचीच प्रिंट काढून तुमच्याजवळ ठेवा आणि त्याच्या वाईज तुम्ही तुमच्या गळ्यामध्ये म्हणजे नवनवीन साईज घ्या आणि त्याच्यावर तुम्ही थोडी प्रॅक्टिस करा. आता बघा, मागे एका ताईंची अजून कमेंट होती की ताई जेव्हा तुम्ही पहिला व्हिडिओ टाकलात त्यावेळेला मला हे ही पद्धत खूप म्हणजे अवघड वाटलेली की म्हणजे हे काय आपल्याला जमेल की न जमेल किंवा हे खूपच किचकट आहे असं वाटलेलं त्यांना. पण जेव्हा त्यांनी तीन चार व्हिडिओ बघितले, एक दोन वेळा प्रॅक्टिस केली, त्यानंतर जेव्हा मी पाचवा व्हिडिओ टाकलेला त्यावरती त्या ताईंची त्याच ताईंची कमेंट होती की ताई खरंच, आणि ती कमेंट मी आपल्या कम्युनिटीमध्ये पण पोस्ट केलेली आहे, बघा जरूर वाचा ती कमेंट. तर त्यांनी त्यात सांगितलेलं आहे की जेव्हा मी हा व्हिडिओ तुमचा आजचा बघतेय तर त्याच्यामध्ये तुम्ही खरंच खूप सोप्या पद्धतीमध्ये करून सांगितलेलं आहे की ज्यामुळे मला पहिल्या दिवशी जेवढं अवघड वाटलं होतं तेवढं आजला अवघड वाटत नाहीये. याचा अर्थ काय होतो की जसं जसं तुम्ही त्या गोष्टीमध्ये लक्ष घालता किंवा त्या गोष्टीकडे जाणीवपूर्वक बघता, त्याची पुन्हा पुन्हा प्रॅक्टिस करता, त्यावेळेला ती गोष्ट तुम्हाला जमतच असते, जमणार नाही असं होतच नाही. त्यामुळे तुम्ही त्या गोष्टीवर जर तुम्हाला शोल्डर किंवा मुंड्यामध्ये प्रॉब्लेम येतोय तर तुम्ही पहिल्यांदा बेसिक आपले जे दोन एक ते सात व्हिडिओ आहेत त्याच्यामधले दोन व्हिडिओ हे शोल्डर मायनस चार्टचेच आहेत की शोल्डर मायनस चार्ट तुम्हाला कुठे मिळतील आणि दुसरं म्हणजे ते कशा पद्धतीने बघायचे आहेत, हे दोन व्हिडिओ जर बघितलात तुम्ही अगदी प्रॉपर पद्धतीने आणि त्याचबरोबर एक ते सात व्हिडिओ तुम्ही अगदी एकदा, दोनदा, तीनदा बघा कशा पद्धतीनं आपण शोल्डर मायनस चार्ट वापरून किंवा शोल्डर मायनस शोल्डर मेजरमेंट कसं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये तुम्ही मुंडा खोलीसाठीचं मेजरमेंट कसं कॅल्क्युलेशन केलेलं आहे, हे मेजरमेंटची प्रॅक्टिस तुम्ही तुमच्या स्वतःच्या मेजरमेंट्सवरच बऱ्याचदा करून घ्या, की ज्यामुळे तुम्हाला पुन्हा पुन्हा प्रॅक्टिस केल्यामुळे तुमच्या त्या ते सूत्र आहेत ते किंवा ते फॉर्म्युले किंवा ज्या पद्धतीनं आपण इथून जेव्हा बॅक पॅक असतं त्यावेळेला इथून आतमध्ये किती यायचं असतं, जेव्हा हे जे मेजरमेंट आहे ना शोल्डर टू जे आपण मुंडा खोलीचं मेजरमेंट घेतो याच्यामध्ये ही जी मेजरमेंट्स आहेत ही प्रॉपर जमणं गरजेचं आहे. कारण जर तुमचं इथं प्रॉपर फिटिंग फिनिशिंग आलं तर तुमचा blouse प्रॉपर येणार आहे, बरोबर. आणि त्याच्याचसाठी तुम्हाला या सगळे जे शोल्डर मायनस चार्ट दिलेले आहेत, सूत्र दिलेली आहेत, कोणत्या पद्धतीसाठी कुठलं सूत्र वापरायचं, टक्ससाठी सूत्र दिलेलं आहे किंवा इथल्या मुंड्यातला टक्स कितीचा असावा याच्यासाठी सेपरेट तुम्हाला चार्ट दिलेला आहे. हे सर्व चार्ट तुम्हाला basic to advance blouse master क्लासमध्ये मी दिलेले आहेत. तर एक ते सात व्हिडिओ आहेत, हे तुम्ही पहिल्यापासून शेवटपर्यंत अगदी वेळ काढून बघा. म्हणजे असंच काम करताय हे करतोय बघा असं नका करू. तुम्हाला जर खरंच शिकायचं असेल तर तुम्हाला जेव्हा केव्हा वेळ मिळेल त्यावेळेला ते व्हिडिओ बघा आणि तुम्ही त्याच्या जे तुम्हाला वाटलं की बाबा हे लिहून ठेवणं गरजेचं आहे तर ते लिहून ठेवत चला. जर तुम्ही अशा पद्धतीने प्रॅक्टिस कराल तर तुम्हाला नक्कीच या गोष्टी लवकर जमायला लागतील, यात काही शंकाच नाही. ताईंचा प्रश्न त्या काय आहे बघा पहिल्यांदा, बॅक पॅक आहे आणि फ्रंट डीप आहे तर शोल्डर चार्ट पाहायचा का? तर हो, तर बघा बॅकला आपल्याला पॅक आहे त्याच्यामुळे तिथे शोल्डर चार्ट पाहायची काही गरज नाही आहे, बरोबर. पण आपला फ्रंटचा गळा तर डीप आहे, म्हणजे समजा तुम्ही साडेसहा किंवा सात इंच घेतला असेल तर तो डीप गळ्यामध्येच येणार ना, तर त्याच्यासाठी तुम्हाला शोल्डर मायनस चार्ट हा बघावाच लागेल. आणि त्यातही तो गळा तुमचा किती ब्रॉड आहे त्याच्यावरती पण तुमचं तुम्हाला किती चेस्टमध्ये प्लस करायचं आहे हे अवलंबून असणार आहे. आणि नेक्स्ट क्वेश्चन आहे गळा कोणत्या प्रकारांमध्ये पाहायचा, तर याच्यावरती मी तुम्हाला डिटेल व्हिडिओ लवकरच घेऊन येईन की बऱ्याच ताईंच्या कमेंट आहेत की ताई की गळा कुठला म्हणजे गोल गळ्यांमध्ये कुठले कुठले गळे बसतील किंवा चौकोनी गळा असेल तर त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे गळे घ्यायचे आपण बघताना, मटका गळा हा गोल गळ्यामध्ये येईल, त्यानंतर हंडी गळा हा पण गोल गळ्याचा प्रकार येईल, पंचकोनी गळा हा चौकोनी प्रकारामध्ये येईल, असं मी तुम्हाला बऱ्याचदा सांगते. पण हे तुम्हाला अजून एखाद्या व्हिडिओमध्ये मी अगदी चांगल्या पद्धतीने की कोणत्या प्रकारचे गळे कसे आपल्याला कुठल्या म्हणजे जे मी पाच प्रकारचे गळे सांगितलेले आहेत तुम्हाला की त्या त्या प्रकारांमध्ये आपण जो पण कस्टमर तुम्हाला काही त्या पाच प्रकारातलाच गळा सांगेल असं नाही ना, कोणताही गळा सांगणार आहे, तर अशा वेळेला तो गळा या पाच प्रकारांमध्ये कसा ओळखायचा की कुठल्या प्रकारात जाईल, तर हे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये सांगेन. तर लवकर लवकरात लवकर हा व्हिडिओ घेऊन येण्याचा मी जरूर प्रयत्न करेन. तर चला पुढचा प्रश्न घेऊया.
की फ्रंटची उंची जर चेस्ट लाईनच्या खाली गेली तर आपण इथे शोल्डरमधच्या म्हणजे शोल्डर टू जे आपण अंतर घेतलेलं असतं टोटल उंचीचं, तर त्याच्यामध्ये वरच्या बाजूने आपण पॉईंट टू फाय मायनस करतो. तर ते मायनस केल्यामुळे टोटल उंचीमध्ये आपल्याला काही उंची कमी नाही का होणार, असा एका ताईंचा प्रश्न आहे. असा एकाच का, असा बऱ्याच सगळ्यांना प्रश्न पडू शकतो की तो म्हणजे एकतर इथून वरनं आपण शोल्डर मायनस करतो बरोबर उंचीमध्ये, तर त्यावेळेला शोल्डरची लाईन इथली मायनस केल्यानंतर टक्स पॉईंट हा वरती येऊ शकतो असंही बऱ्याच जणींना वाटतं. पण बघा जेव्हा डीप नेक असतो तेव्हाच आपण हा इथे पॉईंट टू फाय मायनस करतो. बघा जेव्हा पण आपण पॅक नेक शिवतो त्यावेळेला आपल्याला शोल्डर उतरत नाहीत बरोबर, पण जेव्हा आपण डीप नेक ट्राय करतो त्यावेळेला आपला शोल्डर उतरतोच उतरतो जर तुम्ही फर्स्ट टाइम करत असाल तर बरोबर. मग अशा वेळेला आपण काय करतो, म्हणजे जे तुम्हाला शिकवणारे आहेत ते तुम्हाला काय सुचवतात, इथे तुम्ही शोल्डरला थोडासा असा असा पकडा आणि इथे टीप मारा सांगतात ना. मग इथे टीप मारल्यानंतर इथून कुठेपर्यंत अर्ध्या शोल्डरपर्यंतच तुम्हाला टीप मारायला सांगतात आणि इथे शोल्डरला टीप मारल्यानंतर तुम्हाला म्हणतात आता बघा ट्राय करा, तर ते घातल्यानंतर तुम्हाला प्रॉपर बसतं की नाही blouse बरोबर आहे. मग तुम्हाला उंचीत कुठे कमी वाटलं का ते blouse, किंवा तुम्ही इथून इथंपर्यंत जेव्हा तो तिरका लाईनला म्हणजे टीप मारता त्यावेळेला तुमचं इथलं अंतर सुद्धा पाव इंच वर जातं ना बरोबर, पण तरी पण तुम्हाला इथे blouse प्रॉपर बसतोच ना, किंवा उंचीत सुद्धा प्रॉपर होतो. याचा अर्थ काय की जेव्हा तुमचा डीप नेक होतो त्यावेळेला blouse आपलं या पद्धतीने थोडंसं खाली सरकतं या बाजूला बाहेरच्या, आणि त्याच्यामुळे काय होतं की हे जे ब्लाऊजचे सगळे पॉईंट आहेत ते थोडेसे लूज लूज झाल्यासारखे होतात आणि मग ते लूज झाल्यामुळे जर नंतर आपल्याला ते वरनं टाचण्यापेक्षा आपण आत्ताच इथे ते two point point two five minus केलं तर तो प्रॉब्लेम आपल्याला पुढे म्हणजे blouse शिवल्यानंतर गळा उतरतोय किंवा गळ्यात लूज झालाय blouse, शोल्डर उतरतायत, हे प्रॉब्लेम्स आपल्याला येत नाहीत. त्याच्यासाठी आपण हे पॉईंट टू फाईव्ह अगोदर मायनस करत आहोत. याच्यामुळे तुमच्या ब्लाऊजच्या उंचीमध्ये किंवा टक्स पॉईंटच्या उंचीमध्ये म्हणजे टक्सची उंची आपण शोल्डर टू अपेक्स घेतली त्याच्यामध्ये कोणताही फरक पडत नाही. तुम्ही बिनधास्त शिवा या पद्धतीने blouse, कारण मी या पद्धतीने बरीच म्हणजे कस्टमर्सना blouse ट्राय करते, त्यांचा कोणताही आत्तापर्यंत तरी कोणताही प्रॉब्लेम आलेला नाही अशा पद्धतीचा. त्यामुळे तुम्ही जरूर ट्राय करा आणि मग मला सांगा. तर आता अजून एक कमेंट आहे ती म्हणजे ताई रोज एक व्हिडिओ अपलोड करा. तर बघा मी सगळ्यांना सांगेन की हे जे व्हिडिओ आहेत हे व्हिडिओ बनवायला तसाही खूप वेळ लागतो. एका दिवसात एक व्हिडिओ बनवणं, त्याचं एडिटिंग करणं आणि हे जे आपले बेसिकचे व्हिडिओ आहेत यांना जवळजवळ आपलं नाही म्हटलं तरी एक दोन तास शूट करायलाच जातात आणि त्यानंतर तो व्हिडिओ बघत बघत आपल्याला त्याचं एडिटिंग करायचं असतं, त्यामुळे पुन्हा तिथून पुढचे दीड दोन तास जर. आणि कसं होतं यातून शिलाईची गडबड आहे, सध्या आता दसरा दिवाळी तोंडावरती आलेले आहेत आणि त्याच्यामुळे शिलाईचंही खूप वाढलेलं आहे आणि हे सर्व बघायचं, व्हिडिओ करायचे, एडिटिंग करायचं, त्यात मुलांच्या परीक्षा पण आलेल्या आहेत, त्यांची वेळापत्रकं आलेली आहेत, त्यांचं पण बघायचं असतं, घर पण सांभाळायचं असतं, तर एवढं सगळं करून दररोज एक व्हिडिओ टाकणं खरंच शक्य नाही ताई. पण मी जरूर ट्राय करण्याचा प्रयत्न करेन. बघा, हे आपले बेसिकचे व्हिडिओ झाल्यानंतर ना मग कदाचित जर थोडे थोडे शॉर्ट व्हिडिओ करायला लागले तर मग आपल्याला कदाचित जमेल ते, पण सध्याला तरी या गोष्टी खरंच शक्य नाहीत होणार. मी जरूर आपला हा बेसिक टू ॲडव्हान्स, आणि कसं आहे बघा, मी एकाच व्हिडिओमध्ये देण्याचा का प्रयत्न करते, कारण जर तुम्हाला कटिंग पूर्ण कटिंग जर एकाच व्हिडिओमध्ये मिळालं तर तुम्हाला अर्ध्या व्हिडिओसाठी, म्हणजे समजा मी दोन पार्ट केले, पार्ट वन आणि पार्ट टू, तर कसं होतं की तुम्हाला मग एक पार्ट बघितला अर्धा आणि त्यानंतर दुसरा पार्ट मग कुठे सापडतो नाही सापडत असं होऊन जातं, मग तुमची पण लिंक तुटून जाते. म्हणून मग मी काय करते की एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला जो पण आपला म्हणजे बेस कुठला आपण तीन पार्ट म्हणजे कटिंग बघितलेली आहे, बरोबर, एक कुठला बॅक पॅक फ्रंट डीप, त्यानंतर back pack front pack deep, आणि दुसरा तिसरा बघितला तो बॅक डीप आणि फ्रंट डीप, असे हे तीन पॅच आपण म्हणजे व्हिडिओ आपण टाकलेले आहेत बेसिकसाठी, बरोबर. तर हेच व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचे आहेत. या व्हिडिओमध्ये जेव्हा तुम्ही एकाच ठिकाणी सगळं बघाल त्यावेळेला तुम्हाला त्या गोष्टींमधलं यामध्ये काय आहे, यामध्ये काय आहे, यात काय वेगळं केलं आहे, या व्हिडिओमध्ये काय मेजरमेंट कुठले कमी कुठले कसे घेतलेत किंवा कसं टाकलेलं आहे हे तुम्हाला याच्यामध्ये कळणार आहे. आणि म्हणून कसं होतं, मोठा व्हिडिओ असेल तेवढं त्याचं एडिटिंग शूटिंग खूपच वेळ जातो आणि त्यामुळे सध्या तरी या गोष्टी जुळणार नाहीत. आपण हे बेसिकचा क्लास झाल्यानंतर जरूर ट्राय करूया की दररोज एक व्हिडिओ घेऊन येण्याचा. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. अजून तुमचे काही प्रश्न असतील तर जरूर मला कमेंटमध्ये सांगा, मी त्याच्यावरती तुम्हाला व्हिडिओ जरूर देईन. आणि पुढची आणि जर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल आजच तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. अशा प्रकारचे basic to advance blouse master class आपल्या चॅनलवरती चालू आहे, त्याचे डिटेल व्हिडिओ एकपासून सातपर्यंत, आत्ता सात व्हिडिओ झालेले आहेत आपले. हे खूप महत्त्वाचे आणि बेसिक व्हिडिओ आहेत. याच्याचमध्ये तुम्हाला इथून पुढचे सर्व ब्लाउजांमधल्या कटिंग, स्टिचिंग म्हणजे इम्पॉर्टंट गोष्टी, हा बेसच असतो आपला, बरोबर. हा बेस तुम्हाला कळला तर इथून पुढचे जे काही डिझायनर blouse आहेत ती तुम्ही इझीमध्ये करू शकणार आहात. त्यामुळे मी तुम्हाला अजून एकदा सांगेन की जो आपला basic to advance blouse master class चॅनलवरती चालू आहे त्याचे एकपासून व्हिडिओ अगदी एक दोन तीन चार पाच सहा सात या सिक्वेन्सनी बघा आणि तुम्ही त्याच्यावरती प्रॅक्टिस करा. जितकी जास्त प्रॅक्टिस कराल तितकं तुम्हाला ते लवकर गोष्टी कळणार आहेत आणि त्यातून तुम्हाला त्या गोष्टी जितक्या लवकर कळतील तितकं तुम्हाला परफेक्शन तुमच्या कामामध्ये आणता येणार आहे. आणि त्याचबरोबर इथून पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आता मी कटोरीचं मार्किंग कसं करायचं आहे ते सांगणार आहे की सॉरी प्रिन्सेस कट ब्लाऊजचं मार्किंग आपण बघणार आहोत. जो आपण पाठीमागचा व्हिडिओ बघितलेला आहे त्याच्यामध्ये वन tux blouse बघितलेला आहे, बॅक डीप आणि फ्रंट डीप.
बरोबर. तर त्याच व्हिडिओचं आपण पार्ट घेणार आहोत, आपण जो कट केलेला आहे तो फ्रंटचा पार्ट, आणि त्याच्याच वरती मी तुम्हाला प्रिन्सेस कटचं मार्किंग कसं करायचं ते दाखवणार आहे. तर तो असणार आहे आपला पुढचा व्हिडिओ, त्याच्यामुळे तो सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. प्रिन्सेस कट हा खूप सध्या चालतो, सगळ्यांना प्रिन्सेस कटच हवे असतात blouse, तर तो व्हिडिओसुद्धा जरूर पहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत ओम साईराम, काळजी घ्या स्वतःची आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.